मागील भागात आपण पाहिलं, नयना मांडव परतणीसाठी माहेरी गेली होती. सुरुवातीला मामी तिच्यासोबत खूप चांगल्या वागल्या. मामीच्या ह्या चांगल्या वागण्याचं नयनाला आश्चर्य वाटलं होतं. नंतर मात्र मामींनी मामाला बाहेर पाठवलं आणि नयनाच्या सासूनं लग्नात हुंडा मागितला म्हणून तिची चांगलीच खरडपट्टी काढली. पुन्हा माहेरी न येण्याचं वचन तिच्याकडून मामींनी घेतलं. पाहूया पुढे दुसऱ्याची बायको (भाग 40). माहेरची आठवण आणि मामीची धमकी कायमस्वरूपी लक्षात ठेवून नयना सासरी जायला निघाली होती. संपूर्ण प्रवासात प्रणीत एकदा तरी तिच्यासोबत बोलेल, तिच्याकडं बघेल असं नयनाला वाटलं, पण प्रणीतकडून काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. प्रणीत, ममता आणि नयना रात्री घरी पोहोचले. ममता खूप मागं लागली म्हणून रात्रीचं जेवण त्यांनी हॉटेलमध्ये केलं होतं. तिघं घरासमोर गाडीतून उतरले. प्रणीतनं गाडीवाल्याला त्याचे ठरलेले पैसे दिले आणि गाडीवाला निघून गेला. नयना रस्त्यावरच्या मंद दिव्यात घराकडं बघत होती. अंगणात दारावर एक अंधुक प्रकाशाचा लाईट जळत होता. आपलं असणारं, आपलं वाटणारं घरदार आज क्षणात परकं झालं. हे परकं वाटणारं घर मला स्वीकारेल का? कसंही असलं तरी आता इथंच निभावून घेणं आहे, नयना विचार करत होती. अगं चल आत, ममता तिला म्हणाली. नयना घरात आली. घरात सगळी निजानीज झाली होती. ममता नयनाला आतल्या खोलीत घेऊन गेली. प्रणीत त्याच्या खोलीत निघून गेला. शामराव बैठकीत झोपले होते. लीलाबाई आतल्या खोलीत पलंगावर झोपल्या होत्या.
मीनाक्षी आणि तिचा मुलगा पलंगाच्या बाजूला गादी टाकून झोपले होते. ममता आणि नयना त्यांच्या बाजूला झोपल्या. ममता ही पडल्या पडल्या घोरायला लागली. नयना मात्र 2 दिवसांच्या घडामोडी परत परत आठवत होती. सकाळ झाली. ताराबाई होत्या तोवर नयनासोबत बोलायला कोणीतरी होतं. आता मात्र घरातले आपापल्या तंद्रीत होते. लीलाबाईनं सांगितलं म्हणून नयना चांगली साडी नेसून तयार झाली. थोड्या वेळानं भटजी आले आणि लीलाबाईंनी सत्यनारायणाच्या पूजेला नयनाला आणि प्रणीतला बसवलं. यथासांग पूजा पार पडली. त्यानंतर जेवणं आटोपली. नवी नवरी असूनही नयनानं सगळ्या कामात मदत केली. बघता बघता संध्याकाळ झाली. नयनाचं मन मात्र चलबिचल झालं. एक वेगळीच बेचैनी, एक वेगळाच भकासपणा तिला जाणवायला लागला. नवीन जागा आहे म्हणून वाटत असेल कदाचित. नयनानं स्वतःचीच समज काढली. काय करू? दिवा लावू का? कुणी ओरडलं तर? देवाजवळ दिवा लावण्यात काय वाईट आहे? लावतेच दिवा, मनाला बरं तरी वाटेल. तसंही गावी मीच दिवा लावायची ना, नयना मनाशीच म्हणाली आणि स्वयंपाकघरात गेली. तिनं देवासमोर दिवा लावला. तितक्यात लीलाबाई स्वयंपाकघरात आल्या. तुझ्या माहेरून तेलाचे पिपेच येणार आहेत ना रोज दिवे लावायला? लीलाबाई तिच्यावर ओरडल्या. आपण लावले का दिवे कधी? ती लावत आहे तर लावू दे ना. एका दिव्याच्या तेलानं कोणती तुझी जहागिरी कमी होणार आहे? शामराव बाहेरून ओरडले.
नयनानं देवासमोर दिवा लावला, हात जोडले. माझ्या मामाला सुखात ठेव, त्याचं सगळं दुःख माझ्या पदरात घाल हवं तर. तिनं मनोमन प्रार्थना केली. लीलाबाई संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागल्या. भाजी काय खाता ग? लीलाबाईंनी आपल्या लाडक्या लेकींना विचारलं. त्यांचं उत्तर ऐकून नयना एक शब्दही न बोलता मदतीला लागली. लीलाबाईंची भाजी चिरून होईपर्यंत तिनं कणिक भिजवली आणि पोळ्यांना सुरुवातही केली. पटापट पोळ्या करून हातोहात पोळपाट बेलणं धुवूनही ठेवलं. लीलाबाईंना खरं तर तिच्या कामाच्या स्पीडचं कौतुक वाटलं, पण त्या तिला काहीच म्हणाल्या नाही. सगळ्यांची जेवणं आटोपली. ममता आणि मीनाक्षी झोपायची तयारी करू लागल्या. आतल्या खोलीत त्यांनी दोनच गाद्या घातल्या. ममताताई माझी गादी घालायला विसरल्या वाटतं, नयना मनाशीच म्हणत बैठकीतली गादी घेऊन आली. अगं इथं कशाला गादी घालतेस? मीनाक्षी तिला म्हणाली. झोपायला, नयना निरागसपणे म्हणाली. आत्तापासून तू प्रणीतच्या खोलीत झोपायचं, ममता आणि मीनाक्षी हसतच म्हणाल्या. नयनाला मात्र धडकी भरली. प्रणीतच्या खोलीत झोपायचं म्हणजे? एकदा सिनेमात मी पाहिलं होतं. नवरा नवरी जवळ येतात आणि मग बागेतली फुलं एकमेकांच्या जवळ येतात. नयनाच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. नवरा बायकोतल्या ह्या नाजूक क्षणांबद्दल तिला कुणी काही कधीच बोललं नव्हतं. म्हणायला लग्नापूर्वी गायत्रीनं तिला चिडवत ओझरती कल्पना दिली होती. नयना घाबरून तिथंच उभी राहिली.
प्रणीतची रूम माहीत नाही का कोणती आहे? चल आम्ही सोडतो, मीनाक्षी आणि ममता हसतच म्हणाल्या आणि नयनाला प्रणीतच्या रूमकडं घेऊन गेल्या. जा आत. नयनाला दारात ढकलून दोघी तिथून पळाल्या. नयना घाबरतच रूममध्ये गेली. रूममध्ये कोणीच नव्हतं. प्रणीत रूममध्ये नाही हे बघून नयनाला बरं वाटलं, पण लगेच तिच्या मनात प्रश्न उभा राहिला. प्रणीत कुठं गेला असेल? जेवण झाल्यावर दिसलाच नाही. विचारातच नयना पलंगावर बसली. बराच वेळानंतर प्रणीत आला. आल्या आल्या त्यानं रूमचा दरवाजा आतून बंद केला. पलंगावर बसलेली नयना ताडकन उठून उभी राहिली. प्रणीत तिच्यासोबत काहीच न बोलता पलंगावर एका बाजूला जाऊन झोपला. नयना उभीच होती. लाईट बंद करा आणि झोपा. प्रणीत तिच्यावर खेकसला. कुठं झोपावं? नयनाला प्रश्न पडला. तिनं आजूबाजूला पाहिलं. तिला एक गोधडी आणि सतरंजी दिसली. तिनं सतरंजी खाली अंथरली आणि गोधडीची उशी केली. काल घरून आणलेली आजीची गोधडी तिनं पांघरायला घेतली. रूममधला लाईट बंद केला आणि ती अंथरुणावर पडली. सगळीकडं काळाकुट्ट अंधार वाटू लागला. थोड्या वेळात मात्र खिडकीतून चंद्राचा प्रकाश आणि रस्त्यावरच्या लाईटचा प्रकाश रूममध्ये जाणवू लागला. नेमकं काय आहे मनात? लग्न नको होतं की मी? निदान आज तरी बोलायला हवं होतं.
काय सुरू आहे आयुष्यात? मामीनं नातं तोडलं आणि नवं जुळलेलं नातं जुळलं की नाही तेच कळत नाही. नैना विचारातच झोपली. रोजच्या सवयीप्रमाणे नैना लवकर उठली. स्वतःची आंघोळ वगैरे आटपून तयार झाली. लीलाबाई उठल्यावर त्यांनी नैनाला चहा करायला लावला. मामाकडच्या सवयीनुसार तिनं गोड चहा केला. महिनाभराची साखर आजच्याच चहा ओतलीस का? लीलाबाईंनी तिच्यासमोर कप भिरकावला. नैनाला रडू आलं, तरी ती शांतपणे उभी होती. आता मख्खासारखी उभीच राहणार की दुसरा चहा करणार? लीलाबाई परत ओरडल्या. नैनानं दुसरा कमी साखरेचा चहा केला. आमच्याकडं सकाळी नाश्ता करायची पण पद्धत असते म्हटलं. तुझ्या माहेरासारखं आम्ही उपाशी नाही राहत, लीलाबाई म्हणाल्या. काय करू नाश्त्याला? नैनानं घाबरत विचारलं. नाश्त्याला काय करतात तुला हेही माहीत नाही? अरे देवा, फुटलं माझं नशीब, लीलाबाई बोलत होत्या. तितक्यात त्यांना प्रणीत उठून बाहेर आलेला दिसला. काय होईल पुढं? प्रणीतसमोर लीलाबाई अजून काही धिंगाणा उभा करतील की नैनासोबत चांगलं बोलतील? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.